नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण पाठ्यपुस्तक इयत्ता चौथी विषय गणित या पुस्तकातील घटक क्रमांक सहा भागाकार भाग एक याचा अभ्यास करणार आहोत. पान नंबर आहे बत्तीस. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण घटक क्रमांक सहा भागाकार भाग एक अभ्यासू. प्रथम आपण उजळणी करू. एक, वीस चॉकलेटे पाच मुलांना समान वाटली तर प्रत्येकाला किती चॉकलेट येतील? तर यासाठी आपल्याला काय करावं लागेल? भागाकार करावा लागेल. वीस भागिले पाच भागाकार करू. तर वीस भागिले पाच, पाच चोक वीस, पाचच्या पाड्यात वीस आहे, पाच चोक वीस, वीस वजा वीस शून्य, म्हणून पाच चोक वीस. प्रत्येकाला चार चॉकलेट मिळतील. चार चार चार, समजलं? म्हणजे पाच मुलांना चार चार चॉकलेट येतील. उदाहरण दोन अभ्यासू. एकवीस फुले सात मुलांना समान वाटल्यास प्रत्येकाला किती फुले मिळतील? तर यासाठी पण आपल्याला भागाकार करावा लागेल. एकवीस भागिले सात, एकवीस भागिले सात, सातच्या पाड्यात एकवीस आहे का? सात एके सात, सात दोन चौदा, सात त्रिक एकवीस, सात त्रिक एकवीस, इथं तीन लिहिले, भागाकार तीन, एकवीस, एकवीस वजा एकवीस शून्य, म्हणून सात गुणिले तीन, सात त्रिक एकवीस, एकवीस फुले. प्रत्येकाला किती फुले मिळतील? तर तीन फुले मिळतील, म्हणून इथे आपण तीन लिहू. उदाहरण तीन, पंधरा भागिले पाच हा भागाकार टिपके मांडून करू. भाजक पाच आहे म्हणून एका ओळीत पाच टिपके मांडू व किती ओळीत पंधरा टिपके मावतील हे पाहू. तर पाच पाचच्या आपण ओळी केल्या, एक पहिली ओळ, दुसरी ओळ, एक दोन तीन चार पाच, तिसरी ओळ. मग पाच पाचच्या तीन ओळी केल्यानंतर पंधरा टिपके मिळतात, म्हणून पाच त्रिक पंधरा, तीन ओळी तयार झाल्या, म्हणून पंधरा भागिले पाच बरोबर तीन, म्हणून भागाकार काय आला? तीन. याप्रमाणे टिपक्यांची मांडणी करून पुढील भागाकार करा. आता आठ भागिले दोन आहे, भाजक दोन आहे म्हणून दोन दोन टिपके देऊन एकूण चार ओळी झाल्या. चार ओळी झाल्या म्हणून आठ भागिले दोन बरोबर चार. सोळा भागिले चार, चार भाजक आहे म्हणून चार चारच्या आपण ओळी करू. किती ओळी झाल्या? चार चारच्या चार ओळी झाल्या, मग चार चोक सोळा, चार ओळी तयार झाल्या.
त्यामुळे सोळा भागिले चार बरोबर चार. अठरा भागिले सहा, सहा भाजक आहे म्हणून सहाच्या सहा टिपके मांडून ओळी तयार केल्या. तर सहा टिपके मांडून ओळी झाल्या तीन, सायत्रिक अठरा, तीन ओळी तयार झाल्या. अठरा भागिले सहा बरोबर तीन. त्यानंतर चोवीस भागिले आठ, तर आठ आठच्या आपण ओळी तयार केल्या. एक दोन तीन, पहिली ओळ, दुसरी ओळ, तिसरी ओळ, तीन ओळी तयार झाल्या. आठ त्रिक चोवीस, म्हणून चोवीस भागिले आठ बरोबर तीन. अशा पद्धतीने टिपक्यांची मांडणी करून भागाकार आपण केलेला आहे. तुम्ही असा भागाकार करून पाहायचा आहे. गुणाकार भागाकार यांचा परस्पर संबंध अभ्यासू. शोभा म्हणते, रोहित चल बरं आपण खोक्यातील रिंगा स्टँडवर अडकूया, पण प्रत्येक स्टँडवर समान रिंगा अडकवल्या पाहिजेत बरं. रोहित म्हणतो, खोक्यात एकूण बारा रिंगा आहेत. शोभा म्हणते, एकूण तीन स्टँड आहेत. रोहित म्हणतो, प्रत्येक स्टँडवर एक एक रिंग अडकवू. अशा पद्धतीने पुढे पुढे अडकवत जाऊ. या ठिकाणी पहा, शोभा म्हणते एकूण बारा रिंगा तीन स्टँडवर समान अडकवल्या तर प्रत्येक स्टँडवर किती रिंगा तर मोजून बघ. रोहित म्हणतो, अरे तू तर भागाकार विचारते आहेस. बारा भागिले तीन बरोबर चार, प्रत्येक स्टँडवर चार रिंगा. बरं मला सांग, प्रत्येक स्टँडवर चार रिंगा याप्रमाणे बारा रिंगा किती स्टँडवर अडकवल्या गेल्या? तर शोभा म्हणते, अरे हा पण भागाकारच, बारा भागिले चार बरोबर तीन, म्हणजे तीन स्टँडवर अडकवल्या गेल्या. ताई म्हणते, असं का? ते सांगते, कारण गुणाकार तीन गुणिले चार बरोबर बारा येतो आणि चार गुणिले तीन बरोबर पण बारा येतो, म्हणून बारा भागिले तीन बरोबर चार आणि बारा भागिले चार बरोबर देखील तीन येतात. रोहित म्हणजेच आपल्याला एका गुणाकारावरून दोन भागाकार समजतात. जसं आठ गुणिले चार बरोबर बत्तीस, यावरून बत्तीस भागिले आठ बरोबर चार आणि बत्तीस भागिले चार बरोबर आठ असेच ना. ताई म्हणते, शाबास, अगदी बरोबर. हेच लक्षात घेऊन खालील उदाहरण उदाहरणे सोडवायचे आहेत. आता इथे साता पाचा पस्तीस, सात गुणिले पाच बरोबर पस्तीस आहे. यावरून आता भागाकार आपण दोन मिळतात आपल्याला. पस्तीस भागिले सात बरोबर पाच, इथे पाच दिलेले आहे म्हटल्यावर साता पाचा पस्तीस, पस्तीस भागिले ते सात उत्तर दिलेलं आहे, म्हणजेच साता पाचा पस्तीस, इथे चौकटमध्ये पाच येणार, पस्तीस भागिले पाच बरोबर सात. आता पाच गुणिले नऊ बरोबर पाच, पाच नवे पंचेचाळीस, इथे पंच पंचेचाळीस भागिले पाच बरोबर नऊ, इथे पंचेचाळीस भागिले इथे पाच दिलेले उत्तर, त्यामुळे इथे नऊ येणार, पंचेचाळीस भागिले नऊ बरोबर पाच. अशा पद्धतीने उत्तर येते. सहा गुणिले सात बरोबर सहा सात ते बेचाळीस. आता इथे बेचाळीस भागिले सात बरोबर सात सक्क बेचाळीस, म्हणजे ते सहा येणार. बेचाळीस भागिले सहा म्हणजे सहा सात ते बेचाळीस म्हणजे सात, इथे सात उत्तर येणार. या उदाहरणामध्ये आठ गुणिले रिकामी चौकट बरोबर छप्पन, म्हणजे आठाच्या पाट्यात छप्पन आहे का आपण पाहू. आठी सत्ती छप्पन, म्हणून इथे चौकटीत सात येणार. छप्पन भागिले आठ बरोबर आठी सत्ती छप्पन, इथे सात येणार. छप्पन भागिले सात, सत्ती आठी छप्पन, इथे आठ येणार. अशा तऱ्हेने आपल्याला एका गुणाकारावरून दोन भागाकार मिळतात. अशा पद्धतीचे उदाहरणे तुम्ही सोडून पाहायचे आहे, म्हणजे तुम्हाला भागाकार करणे सोपे जाईल. उद्याच्या भागामध्ये आपण दोन अंकी संख्येला एक अंकी संख्येने भागणे, पान क्रमांक चौतीस वर अभ्यास करणार आहोत. आजच्या भागामध्ये आपण गुणाकार भागाकार यांचा परस्पर संबंध, तसेच टिपक्यांची मांडणी करून भागाकार करणे याची उजळणी केलेली आहे. समजलं बालमित्रांनो?